जास्त परतावा देण्याचे आमिष दाखवून कोट्यवधीची फसवणूक केल्याप्रकरणी एकास जामीन मंजूर. ॲडव्होकेट सचिन माने. जयसिंगपूर येथील श्रेणिक गुरव याने समर्थ ट्रेडिंग अँड सर्व्हिसेस या नावाचे कंपनीमार्फत शासनाची कायदेशीर परवानगी न घेता सदर कंपनीमध्ये गुंतवणूकदारांना ट्रेडिंग कंपनीमध्ये पैसे गुंतवून गुंतवणूकदारांना एक लाख रुपये गुंतवणुकीवर मासिक सात टक्केप्रमाणे परतावा देण्याचे आमिष दाखवून सुरुवातीचे काही महिने परतावे देऊन लोकांचा विश्वास संपादन केला. त्यानंतर सदर आरोपीने सदर कंपनीमध्ये गुंतवणूकदारांना विश्वासाने पैसे गुंतवणीस भाग पाडून व जादा परताव्याचे खोटे आमिष दाखवून फिर्यादी व इतर गुंतवणूकदारांकडून एक कोटी सदतीस लाख पासष्ट हजार रुपये गुंतवणीस भाग पाडून सदरची रक्कम स्वतःच्या फायद्याकरिता वापरली व त्यानंतर कंपनीमध्ये लॉस झाला असे सांगून फिर्यादी व गुंतवणूकदारांची उर्वरित रक्कम एक कोटी अकरा लाख नव्वद हजार स्वतःच्या फायद्याकरिता खोटे आमिष दाखवून अपहार केले प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. श्रेणिक गुरव याचे वतीने ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी जयसिंगपूर येथील माननीय जिल्हा व सत्र न्यायालय येथे जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जाचे सुनावणीवेळी फिर्याद देण्यास सात महिन्यांचा विलंब असल्याने फिर्यादी विश्वासार्ह नाही, तसेच पोलीस कोठडी दरम्यान कोणतीही रक्कम आरोपीकडून जप्त केलेली नाही. सदर आरोपीविरुद्ध महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन व चारनुसार कोणताही गुन्हा लागू होत नाही, तसेच आरोपीने कोणताही गुन्हा केला नसल्याचा युक्तिवाद ॲडव्होकेट सचिन माने यांनी केला. सदर जामीन अर्जास सरकार पक्षाने जोरदार हरकत घेत सदर गुन्ह्याचा तपास अजून प्रगतीपथावर असून सदर आरोपी याने कोट्यवधी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार व गैरविनियोग करून गंभीर गुन्ह्याचे कृत्य केले आहे असा युक्तिवाद केला. परंतु आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन माने यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य म्हणून माननीय जिल्हा व सत्र न्यायालय जयसिंगपूर यांनी श्रेणिक गुरव याचा जामीन मंजूर केला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.